नमो बुद्धाय, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रश्नावली सदरमध्ये आपले स्वागत आहे. मित्र हो, प्रश्नावली सदर भाग आठमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अल्पशा माहिती प्रश्नावली माध्यमातून आपण बघणार आहोत. किमान पाच प्रश्न म्हणजे एक, हैदराबाद येथील उस्मानिया विद्यापीठाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना डी लिट ही पदवी केव्हा प्रदान केली? दोन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित the Buddha and his Dhamma ग्रंथाचे नामकरण पूर्वी कोणते नाव होते? या ग्रंथाचे नंतर the Buddha and his Dhamma असे नामकरण करण्यात आले. तीन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मजूर मंत्री असताना पीपल्स एज्युकेशन सोसायटी या शिक्षण संस्थेतर्फे मुंबईत वीस जून एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये कोणते महाविद्यालय सुरू केले? चार, कोणत्या विद्यापीठाने पाच जून एकोणीसशे बावन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एल एल डी ही सन्मानाची पदवी प्रदान करून त्यांचा आंतरराष्ट्रीय कीर्ती गौरव केला? पाच, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नागपूर येथे धम्मदीक्षा देणारे भिक्षू चंद्रमणी महास्थवीर हे मूळचे कुठले रहिवासी होते? आणि या सर्व प्रश्नांची स्पष्टीकरणासहित अचूक उत्तरे आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
प्रश्न क्रमांक एक. हैदराबाद येथील उस्मानिया विद्यापीठाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना डी लिट ही पदवी केव्हा प्रदान केली? एक, पाच जून एकोणीसशे सेहेचाळीस, दोन, वीस जून एकोणीसशे बावन्न, तीन, बारा जानेवारी एकोणीसशे त्रेपन्न, चार, तेरा मे एकोणीसशे बावन्न. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, बारा जानेवारी एकोणीसशे त्रेपन्न. हैदराबादच्या उस्मानिया विद्यापीठाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना बारा जानेवारी एकोणीसशे त्रेपन्न रोजी सन्माननीय डी लिट म्हणजेच डॉक्टर ऑफ लिटरेचर ही पदवी प्रदान केली. हे पदवीदान त्यांच्या उच्च शैक्षणिक कर्तृत्वाचा आणि सामाजिक कार्याचा सन्मान करण्यासाठी करण्यात आले होते. या पदवीमध्ये त्यांना भारतातील मागासलेल्या आणि दलित लोकांचा प्रकांड पंडित असा गौरवपूर्ण उल्लेख करण्यात आला होता.
प्रश्न क्रमांक दोन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित the Buddha and his Dhamma ग्रंथाचे नामकरण पूर्वी कोणते नाव होते? या ग्रंथाचे नंतर the Buddha and his Dhamma असे नामकरण करण्यात आले. एक, the Buddha and his Siddhartha, दोन, the Buddha and his Gautam, तीन, the Buddha and his Gospel, चार, the Buddha and his Tathagata.
आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, the Buddha and his Gospel. Doctor Babasaheb आंबेडकरांनी लिहिलेल्या the Buddha and his Dhamma या ग्रंथाचे नामकरण होण्यापूर्वीचे मूळ नाव होते the Buddha and his Gospel. Doctor Babasaheb आंबेडकरांनी भगवान बुद्धांच्या जीवनावर व धम्मावर आधारित हा ग्रंथ लिहिताना सुरुवातीला त्याचे नाव the Buddha and his Gospel असे ठेवले होते. बाबासाहेबांना बुद्धाचा संदेश धार्मिक उपदेशापेक्षा जीवनमार्ग म्हणून मांडायचा होता, परंतु गॉस्पेल हा शब्द प्रामुख्याने ख्रिस्ती धर्मपरंपरेशी जोडला जातो. म्हणूनच त्यांनी नंतर गॉस्पेलऐवजी धम्म हा पाली बौद्ध संकल्पना असलेला शब्द निवडला. धम्म म्हणजे केवळ धर्म नव्हे, तर नैतिकता, प्रज्ञा, करुणा, समता आणि सामाजिक न्यायाचा मार्ग. म्हणून ग्रंथाचे अंतिम व अधिकृत नाव झाले the Buddha and his Dhamma.
हा ग्रंथ बाबासाहेबांच्या निधनानंतर म्हणजेच एकोणीसशे सत्तावन्नमध्ये प्रकाशित झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः या ग्रंथाची प्रस्तावना लिहिली होती. हा ग्रंथ त्यांनी बौद्ध धम्माचा आधुनिक, वैज्ञानिक व मानवतावादी अर्थ स्पष्ट करण्यासाठी लिहिला.
प्रश्न क्रमांक तीन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मजूर मंत्री असताना पीपल्स एज्युकेशन सोसायटी या शिक्षण संस्थेतर्फे मुंबईत वीस जून एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये कोणते महाविद्यालय सुरू केले? एक, सावित्रीबाई फुले महाविद्यालय. दोन, मिलिंद महाविद्यालय. तीन, जिजामाता महाविद्यालय. चार, सिद्धार्थ महाविद्यालय. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सिद्धार्थ महाविद्यालय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मजूर मंत्री असताना पीपल्स एज्युकेशन सोसायटीतर्फे वीस जून एकोणीसशे सेहेचाळीस रोजी मुंबई येथे सुरू करण्यात आलेले महाविद्यालय म्हणजे Siddharth College of Arts, Science and Commerce. Doctor बाबासाहेबांचा दृष्टिकोन केवळ शिक्षण देण्यापुरता नव्हता, तर तो सामाजिक परिवर्तनाचा होता. या महाविद्यालयामागील उद्दिष्टे अशी होती. एक, वंचित, शोषित व मागासवर्गांना उच्च शिक्षणाची संधी, विशेषतः दलित, कामगार व गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांसाठी. दोन, शिक्षणाच्या माध्यमातून सामाजिक समता प्रस्थापित करणे, जातीय विषमता, अज्ञान व अंधश्रद्धेला छेद देणे. तीन, स्वाभिमानी, विवेकनिष्ठ व वैज्ञानिक दृष्टिकोन असलेली पिढी घडवणे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा या विचारांची प्रत्यक्ष अंमलबजावणी. चार, नोकरीपुरते नव्हे तर नेतृत्व घडवणारे शिक्षण. कायदा, प्रशासन, विज्ञान, व्यापार अशा क्षेत्रात सक्षम मनुष्यबळ तयार करणे. पाच, शिक्षणावर काही वर्गांची मक्तेदारी मोडणे. उच्च शिक्षण सर्वांसाठी खुले असावे हा मूलभूत विचार. सिद्धार्थ कॉलेज हे केवळ एक शैक्षणिक संस्थान नाही, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समता, स्वातंत्र्य व बंधुता या मूल्यांचा जीवन. प्रश्न क्रमांक चार. कोणत्या विद्यापीठाने पाच जून एकोणीसशे बावन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एल एल डी ही सन्मानाची पदवी प्रदान करून त्यांचा आंतरराष्ट्रीय कीर्ती गौरव केला? एक, उस्मानिया विद्यापीठ. दोन, कोलंबिया विद्यापीठ. तीन, लंडन विद्यापीठ. चार, मुंबई विद्यापीठ. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कोलंबिया विद्यापीठ. पाच जून एकोणीसशे बावन्न रोजी अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठाने भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना डॉक्टर ऑफ लॉज म्हणजेच एल एल डी ही सन्माननीय पदवी देऊन गौरविले. या महत्त्वपूर्ण समारंभात विद्यापीठाने बाबासाहेबांचा उल्लेख भारताचे प्रमुख नागरिक, घटनाकार आणि मानवी हक्कांचे खंडे समर्थक असा केला, ज्यातून त्यांच्या जागतिक स्तरावरील कायदेविषयक आणि सामाजिक योगदानाची दखल घेतली गेली.
माजी विद्यार्थ्याचा गौरव. डॉक्टर आंबेडकर हे एकोणीसशे तेरा ते एकोणीसशे सोळा दरम्यान कोलंबिया विद्यापीठाचे विद्यार्थी होते, जिथून त्यांनी आपले उच्च शिक्षण पूर्ण केले होते. सामाजिक न्याय, लोकशाही मूल्ये, मानवी हक्क आणि घटनात्मक विचारांमधील त्यांच्या अफाट योगदानाची ही आंतरराष्ट्रीय दखल होती. या पदवीसाठी त्यावेळचे विद्यापीठाचे जनरल आयझेनहावर यांच्या हस्ते सन्मान दिला जाणार होता, परंतु काही कारणांमुळे ते उपस्थित राहू शकले नाहीत. या सन्मानाद्वारे बाबासाहेबांना केवळ एक नेते नव्हे, तर एक महान समाजसुधारक आणि कायद्याचे तज्ज्ञ म्हणून अधोरेखित करण्यात आले. या पदवी सन्मानामुळे कोलंबिया विद्यापीठाने आपल्या माजी विद्यार्थ्याचा, ज्यांनी भारतासारख्या लोकशाही देशाचे संविधान घडवले, त्यांच्या कार्याचा गौरव केला. यामुळे बाबासाहेबांची आंतरराष्ट्रीय कीर्ती औपचारिकरित्या अधोरेखित झाली.
प्रश्न क्रमांक पाच. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नागपूर येथे धम्मदीक्षा देणारे भिक्षू चंद्रमणी महास्थवीर हे मूळचे कुठले रहिवासी होते? एक नेपाळ, दोन थायलंड, तीन ब्रह्मदेश, चार भारत. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ब्रह्मदेश. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी नागपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बौद्ध धम्मदीक्षा देणारे भिक्षू चंद्रमणी महास्थवीर हे मूळचे तत्कालीन बंगाल प्रांतातील चितगाव, आता बांगलादेशात, येथील होते. ते थेरवाद परंपरेतील ज्येष्ठ भिक्खू होते. बाबासाहेबांच्या इच्छेनुसार त्यांनीच त्रिशरण व पंचशील देऊन दीक्षा सोहळा पार पाडला. हे ब्रह्मदेशातील ज्येष्ठ बौद्ध भिक्खू होते, जे कुशीनगर, उत्तर प्रदेश येथे वास्तव्यास होते. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी नागपूरच्या दीक्षाभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या अनुयायांसह बौद्ध धम्म स्वीकारला. याला धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हटले जाते. भिक्षू चंद्रमणी महास्थवीर यांनी बाबासाहेबांना त्रिशरण आणि पंचशील प्रदान केले. या महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटनेसह भारतात नवबौद्ध चळवळीला सुरुवात झाली. मित्रहो, व्हिडिओमधील माहिती आपणास कशी वाटली अवश्य कमेंट्स करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा आणि आपल्या प्रश्नावली सदराचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य पहा. जय भीम, जय बुद्धाय.